Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, डी आर न्यूज मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथील सिंदफळ मधील शाळा आहे. त्या शाळेमध्ये एकशे तेरा विद्यार्थी असून सुद्धा त्या शाळेची दुरावस्था जर मी तुम्हाला दाखवली तर तुम्ही सुद्धा विचार करचाल की अशा शाळेत आपली मुलं घालायची का. एकीकडे शासन सांगतंय जिल्हा परिषद शाळा चांगल्या झाल्या पाहिजे, तिथे विद्यार्थी आले पाहिजे, शिकले पाहिजे, घडले पाहिजे आणि अशाच सिंदफळ मधील जिल्हा परिषद शाळा तुम्ही बघू शकता. की त्याचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, दोन दिवस झालं बार्शी तालुक्यात आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये संपूर्ण पाऊस आहे जोराचा आणि त्यामुळेच शाळेची अवस्था अशी आहे की काही विद्यार्थ्यांना उभं राहावं लागतं, तर काही विद्यार्थ्यांना तर काही विद्यार्थ्यांना त्यांच्याच वर्गापासून बाहेर जावं लागतं, कारण त्या शाळेचे संपूर्ण पत्रे इतके गळतात की वर्गामध्ये पाणी साचतं आणि याचीच व्यथा त्या शाळेतील शिक्षक सांगतात. पहा हा संपूर्ण रिपोर्ट. प्रतिनिधी Rahul Gurav, D R news.
सध्या मी सिंदफळ गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये आलो क्रमांक दोनमध्ये. इथे या शाळेची अशी अवस्था झाली आहे की इथं विद्यार्थ्यांना बसायचं म्हणलं तर बेंचवर पूर्ण पाणी आहे. त्यांचे जे पुस्तक आहेत, वह्या पुस्तकं असतील पाटीची, ती पूर्ण भिजलेली आहे पावसाने. तर इथले आपण आपल्यासोबत शिक्षक आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ.
हां, तर मोठा पाऊस, छोटा कुठलाही जर पाऊस आला असेल तर तो पावसा या पावसामध्ये हा वर्ग पूर्ण गळतो, पत्रे फुटलेले आहेत, पूर्ण पत्रे फुटलेले आहेत वर्गातले, सगळ्या वर्गात पाणी होतं आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी बसता येत नाही, डेस्कवर बसता येत नाही, कुठल्याच बाजूला बसता येत नाही विद्यार्थ्यांना. तर अशा प्रकारे गेल्या वर्षीपासून आम्ही ग्रामपंचायतला पत्र देतोय, लेखी पाठवतोय आणि व्हिडिओ पाठवतोय, फोटो पाठवतोय, पण तरी गेल्या वर्षीपासून त्यांनी या शाळेकडे दुर्लक्ष केलेलं आहे. याही वर्षी मी काल आणि आज आज लाईव्ह गळत असलेला वर्ग, गळत असलेलं पावसाचं पाणी मी अ, ग्रामपंचायत सिंदफळ यांना कळवलेलं आहे आणि अशा प्रकारे विद्यार्थ्यांना या ठिकाणी बसता येत नाही. हे
तुम्ही म्हणता की ग्रामपंचायतला कळवलं होतं, मग कोणी सरपंच वगैरे, कोणी मेंबर वगैरे कोणी आलं का पाहणी करायला?
कुणीही आलेले नाही, सरपंच नाही ना मेंबर सुद्धा आलेला नाही, कुणीच आले नाही.
हां, हं. मग इथे विद्यार्थ्यांना तर आता बसायचं म्हणलं तर सध्या पुस्तक त्यांचं ओलं झालेलं आहे, यांना बसायला त्रास होतोय. मग तुम्ही एवढे ॲडजस्ट कुठं करता एवढ्या विद्यार्थ्यांची?
आम्ही काय करतो, मग ह्या वर्गातून दुसऱ्या वर्गात घेऊन जातो आणि कंबाईन वर्ग करून बसवतो.
शिकवताना काय कंबाईन?
अ, अडथळा येतो ना, अडथळा येतो ना शिकवतो.
हां, ठीक.